नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनंजय माने पुन्हा एकदा आज तळसंगी गावचे आमचे प्रसिद्ध ऊस बागायतदार श्री माऊली ज्ञानेश्वर उर्फ माऊली सूर्यवंशी यांच्या या प्लॉटवरती, ऊसाच्या प्लॉटवरती आलो आहे. तर यांनी जानेवारीची ही बांधवांनो लागण आहे. ज्यावेळेस आपली खतं घेण्याच्या अगोदर हे आठ ते दहा कांड्यावरती हा ऊस होता आणि त्यानंतर आपली खतं यांनी जुलै महिन्यामध्ये म्हणजे जुलै अठ्ठावीसला खतं घेऊन आले आणि ऑगस्ट महिन्यामध्ये खतं टाकले आहेत. तर केवळ ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, ऑक्टोबरची आज सहा ते सात तारीख आहे, तर एवढ्या ह्या कालावधीमध्ये साधारणतः दोन महिने पूर्ण झालेले आहेत आणि वरती एक सहा ते सात दिवस आहेत. तर या ऊसाला जो आलेला रिझल्ट आहे तर तो आपण माऊली यांच्या तोंडून आपण ऐकूया. तर माऊली, आपण या ठिकाणी काय सांगू शकाल की आपल्या ऊसाची पहिली परिस्थिती काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे?
ऊस खास आहे एकदम.
एकदम खास ऊस आहे.
खास, हां.
बर, सुरुवात रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
तर ज्यावेळेस तुम्ही आता ही खतं वापरली होती तर त्यावेळेस ऊस किती कांड्यावरती होता?
आठ ते दहा कांड्यावर.
आठ ते दहा कांड्यावरती कांड्यावरती होता. आणि आता जवळजवळ सव्वा दोन महिन्यामध्ये सव्वा दोन महिन्यामध्ये डबल तुमचा ऊस झालेला आहे, म्हणजे जवळजवळ सव्वीस कांड्यावरती ऊस गेलेला आहे.
ते डबल झाला, डबल झाला.
तर शेतकरी बांधवांनो, मला आपणास आवर्जून सांगावंसं वाटेल की या ठिकाणी आमच्या Myrajkanya future life private limited कंपनीची सेंद्रिय खतं आपण अगदी शंभर टक्के सबसिडीवरती वापरू शकता. आणि आमच्या कंपनीचे जे मालक आहेत सर्वे सर्व आदरणीय दादासाहेब बनसोडे यांचं एक ध्येय आणि धोरण असं आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना त्यांच्या ह्या खत शेतीमातीबरोबर अगदी त्यांना खतं देखील आम्ही फुकटची म्हणजे सबसिडीवरती देत आहोत. तर शंभर टक्के सबसिडीवरती आमची सेंद्रिय खते वापरा. मंगळवेढा या ठिकाणी खोमनाळ नाक्याला धनलक्ष्मी सेंद्रिय कृषी सेवा केंद्राचं आमचं एक आउटलेट आहे आणि त्या आउटलेटवरती आपण अवश्य भेट द्या आणि आपल्या शेतीमातीसाठी आपली सेंद्रिय खते वापरा, हीच आपणास माझी विनंती आहे.